अजिबात उन्हामध्ये न जाता घरातच सावलीत 1 किलो प्रमाणात बटाट्याचे चौपट फुलणारे वेफर्स बनवलेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र खुसखुशीत होतात. इथे 1 किलो मोठ्या साईजचे पातळ सालीचे बटाटे साल काढून 3-4 पाण्याने धुवून घेतले. परातीमध्ये पाणी घेऊन किसणीवरती अशा प्रकारे वेफरच्या किसणीने बटाटे किसून घेतले. फार पातळ नाही किंवा फार जाड नाही. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि एका मोठ्या पातेल्यात पाणी बुडेल एवढे वेफर्स टाकून 2 तास तसेच झाकून ठेवले. नंतर त्याच पातेल्यामध्ये दुसरे पाणी घेऊन तुरटीचे 4-5 वेढे काढायचे आणि तुरटी ही साईडला ठेवून द्यायची. पाणी ढवळून गॅसवरती ठेवलं. पाण्याला उकळी आल्यानंतर जे वेफर्स आहेत ते टाकायचे आणि वेफर्स हे सतत हलवायचे. अशा प्रकारे नखाने दाबून पाहायचं किंवा रोल करून पाहायचं तर आपलं हे परफेक्ट शिजलेलं आहे. चाळणीवरती काढून घ्यायचं, पूर्णपणे पाणी निथळून द्यायचं. सुती कपड्यावरती वेफर्स हे वेगवेगळे टाकायचे. फॅन चालू ठेवायचा आणि तासाभराने वेफर्स हे पलटून घ्यायचे, म्हणजे वेफर्स एकमेकांना चिकटत नाही. व्हिडिओच्या खाली जो त्रिकोण आहे तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सविस्तर रेसिपी मिळेल.